जय जय राम कृष्ण हरी, ज्ञानोबा माऊली, संत तुकाराम आणि संत ज्ञानेश्वर महाराज यांच्या अखंड जयघोषानं दुमदुमलं कुरुंदवाड. टाळ मृदुंग वाजवितो हरी नामाच्या गजरात तल्लीन झालेले चिमुकले हे दृश्य कुरुंदवाड शहरातील कुमार विद्यामंदिर नंबर तीन या मराठी शाळेचं दिसून आलं. शाळेतील मुलामुलींनी पारंपरिक वेशभूषा परिधान केल्या होत्या. कोणी विठोबा तर कोणी वासुदेव तर कोणी रखुमाई तर कोणी वारकरी बनले होते. यावेळी वारकऱ्यांच्या वेशभूषेत असलेल्या मुलांच्या हातातील भगवे झेंडे तर मुलींच्या डोक्यावर तुळशी वृंदावन होतं. हे जणू आपण खरंच पंढरपूरच्या वारीमध्ये असल्याचा भास झाला. विद्यार्थी पांढरा झब्बा, डोक्यावर टोपी, कपाळी बुक्का, गळ्यात टाळ घातले होते. विद्यार्थिनींनी नऊवारी अलंकार, केसात गजरा आणि डोक्यावर तुळस घेऊन या वारीमध्ये सहभागी झाल्या होत्या. टाळ मृदुंगाच्या गजरात विठुरायाची भजनं गात आणि पसायदान म्हणत सोहळ्याचा शेवट झाला. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.